आत्ता आम्ही मशानभूमीत सगळेजण एकत्रित जाऊन, सगळे होते लोक, त्यात आम्ही जाऊन वाईट देणार काही कोणाच्या प्रतिक्रिया ऐकल्या आम्ही. पण माझं काय म्हणणं आहे की पाणी पुरवठ्याची योजना त्या टायमिंगला धर्मेंद्र आणला होता, धर्मेंद्र त्या टायमिंगला आम्ही थोडंसं नगरसेवक नसेल मी त्यावेळेस, पण धर्मेंद्र आणल्यानंतर तुमच्या काळात त्या टायमिंगला तुम्ही योजना कुठनं केलेली होती पाणी पुरवठ्याची? तिकडूनच केलेली होती ना. आज तुम्ही जे रोज सांगताय की पाणी दूषित आहे, हे चेकिंग करणार, काय करणार, अहो चेकिंग करताना त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं नाही का पाणी पुरवठा कुठनं आणताय, काय करताय? माझं काय म्हणणं आहे की ज्या टायमिंगला तुम्ही धर्मेंद्र आणला त्यावेळेस तुम्हाला वाटलं की शहराला पाणी पुरवठा होणार नाही, आणि ही योजना आता पाणी पुरवठ्याची झालेली नंतर बी ती पंचवीस वर्षाचं नियोजन करून करायची असती, आणि ती नियोजन करून केलेली का तुम्ही? नाही केलेली. बरं, सुरुवातीची फेल गेली, दुसऱ्याची फेल गेली, बरं तुम्ही आता काय म्हणताय की पाणी पुरवठा तरंगवाडीवरनं झालं पाहिजे. तर शेवटी आता मी ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी दैवत आहे आमचं, त्या ठिकाणची गोष्ट सांगतो तुम्हाला. त्यांनी सांगितलं होतं की ही भविष्यात आपल्याला अडचण येईल म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं होतं वारंवार. जी दैवत आहेत आमचे बाप्पू, जी मी नाव तिथं ज्या टायमिंगला ठराव करून द्यायला लावलं तिथं आता नवीन पाणी पुरवठा योजनेला, त्या टायमिंगचं सांगतोय मी की ती म्हणत होते की अरे हे पाणी आपल्याला विष आहे, गावठाणाला पाणी जे आपल्याला येतंय उजनीमध्ये ते दूषित आहे, आपल्याला खडक वाचल्याचं बाकीच्या गोष्टीचं पाणी घेतलं पाहिजे. आपण जे बारामतीत केलेलं आहे तसं त्याचं खुलीकरण करून बाकीच्या गोष्टी करून, तर त्या टायमिंगला सगळ्यांनी योजना बंद केली. आणि अर्ज त्यावेळेसचे, कधी त्यावेळेसचे, त्यावेळेस सगळं शहराला पाणी पुरवठा पुरणार नाही असं नाही तसं जे बोलले होते तीच लोक आज म्हणतात पाणी दूषित आहे. बरं जाऊ द्या, त्याबद्दल मी दुमत नाही. तुम्ही वैयक्तिक एखादी गोष्ट करताना किंवा कुठल्या टोकाला जाऊन विरोध करणं कळलं पाहिजे. मी चुकीचं कुणाला बोलत नाही किंवा मला कुणाला व्यक्तीय दोष नाही, पण जी आपण त्या टायमिंगला सांगत होतो त्या टायमिंगला बऱ्याचशा गोष्टी ऐकून घेतल्या नाहीत. ठराव आहेत बाकीच्या गोष्टी ते काढायचं म्हणलं ना तर तुम्हाला नगरपालिकेत मिळतील. चुकीचं बोललं अशातली गोष्ट नाही माझी. आणि आता सध्याची पोझिशन बी अशीच आहे. मी आता जी म्हणतोय की व पुढची पंचवीस वर्ष नियोजन करून अंडर जी आता योजना चालू आहे अंडरग्राऊंड ड्रेनेजची, ती पंचवीस वर्षाची पुढचं नियोजन करून करायला पाहिजे. त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजमध्ये जे पाईप वापरलेला आहे तो पाईप कुरतडला जातोय घुसेनी, उंदरानी, येणी त्यांनी, आणि भविष्यात ही पाईप खराब होणार आहे.
त्याचा मी अर्ज दिलेला आहे की बाबा कुठल्या पद्धतीने तुम्ही कुठल्या क्वालिटीचा पाईप वापरणार आहे. इंदापूर शहरात, पुण्यात आता ती योजना फेल गेली, बाहेर योजना फेल गेली. बरं, करण्याबद्दल बी दुमत नाही, एवढ्या कोट्यधीशाचा निधी आणलाय आपण, मामाच्या माध्यमातून आलाय किंवा कोणाच्या माध्यमातून आलाय त्याचा नाही विषय सांगत मी, पण करताना चांगल्या क्वालिटीचं काम केलं पाहिजे. आज इथं उपजीविका करायची म्हणल्यावर जेसीबी नाहीत का इंदापूर शहरात, तालुक्यात? ट्रॅक्टर नाहीत का इंदापूर शहरात? ती तुम्ही आणताय गुजरातवरनं. बरं, त्यांनी उपजीविकेसाठी लोकांना सनदेसाठी त्यांची कामं तरी लावली पाहिजे ना, जेसीबी लावलं पाहिजेत किंवा त्यांचं काय रोजंदार आहेत ती बाकीची जी काम करतात किंवा दैनंदिन जी जी उपजीविका करतात माणसं त्यांचं जेसीबी लावलं असतं किंवा त्यांचं ट्रॅक्टर लावलं असतं. उद्या हिथली खडी घेतली असती, हिथलं इटा घेतली असत्या. तुम्ही हिथले इटा वापरताय, ट्रॅक्टर तुमचा, बाकीच्या गोष्टी तुमच्या. ही योजना केली तुम्ही त्याबद्दल दुमत नाही, पण लोकांना बी जे आहेत त्यांना काम मिळलं पाहिजे ठराविक जणांना, मग ज्यांचं आहे त्यांना, आम्हाला म्हणत नाही. काय झालं वर्ण मग ते नगरसेवक विरोध करतात, ही नगरसेवक विरोध करतात, ती नगरसेवक, अरे कोण विरोध करतोय कोणाला? विरोध करायचा असता तर कामं आतापर्यंत कुठलीच झाली नसती. पण काम कोण कोणाला विरोध करत नाही. आणि बाकीच्या गोष्टी तर तुम्ही सोडून द्या, ज्याला कोणाला वाटतंय त्यांनी सखोल अभ्यास करावा, त्यांनी त्याचं काम करताना त्यांनी त्यांनी करून घ्यावं. आमचा विरोध कुणालाच नाही आणि राहणार बी नाही. आणि काय कुठली गोष्ट कुठं चुकीचं काय बोललो असेल, काय झालं आहे, तुम्ही संधी दिली, सोनं केलं, सगळं केलं, झालं, बाकीच्या गोष्टी झाल्या, पण आता वाटतं ना कुठंतरी काहीतरी चुकीचं झाल्यावर त्या टायमिंगला बोलतोय आम्ही. कशाला बोलायचं आम्हाला कोणाला काय? एवढंच बोलायचं होतं, दुसरं काही नाही.